आज मी जतमध्ये येऊन प्रेसमीट प्रेसमीट करायचं महत्त्वाचं गोष्ट आहे. माझं रायलिंगेश्वर संस्थान मठ उमदीपासून सकाळी उठून मी माझं स्नान, पूजा, संध्यावंदन करून मी माझं आमच्या गुरुवर्य रायलिंगेश्वर महाप्रभूंचा जयंत्योत्सव आहे चौदा तारीख, म्हणून मी भक्त भक्तांचा घरी घराला भेटण्यासाठी मी चालले होतो. पहिला सिंदूरला भक्त लोकांना भेटले, नंतर बसरगीमध्ये भेटले. बसरगी पुढं एक किलोमीटर जा गेल्या जाताना मध्ये हे आता जत तालुक्यामध्ये काय आमदार इलेक्शनला उभारलेला आहे गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ता लक्ष्मण जकगोंड म्हणून आडवा येऊन त्यांचा हात केले. मी थांबले, त्यांनी विचारले, तुम्ही इलेक्शन असताना लिंगायतावर प्रभाव गा ठाका घालायला चालले काय? म्हटला मला काय माहीत नाही, माझ्या गाडीवर पोस्टर नाही, मा काय मा मी काय इलेक्शनबद्दल नाही, माझं धर्म प्रचारासाठी, माझं भिक्षासाठी, माझं गुरुवार्यांचे जयंती आहे म्हणून ते भक्त लोकांकडं चाललेत म्हणून सांगे सांगितले. सांगून चला म्हणून पुढे गेला. गेल्याबरोबर पुढचे गाव हे आहे गोगवाडमध्ये, गोगवाडमध्ये येऊन ओव्हरटॅक करून आडवा माग टाकले त्यांच्या गाडी गाडी आडवा टाकून ते तुम्हाला सोडत नाही, इकडं महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरायचं नाही म्हटलं.
भगवान.
का म्हटले मी, तुम्ही लिंगायतावर प्रभाव टाकतात, लिंगायताचा प्रचार करता असं म्हटले. तो कोण सांगितलं तो तुला म्हटले मी, माझ्याकडे काय तर तुम्हाला तुझ्याकडे प्रूफ आहे का दाखव मला म्हटले. हे तुम्ही आता असं बोलले आहे, उमदीमध्ये बोलले आहे, तसंच आहे. मी गप बसले होतो. तिकीट आम्हाला तर आमचं लिंगायताला मिळले म्हणून गप मिळले मिळले नाही म्हणून मी गप बसले होतो. परंतु पुढा संगोळी रायण्णा सर्कल आहे गुगाड, पुढा पुढे येऊन आणि आणि एक मला हत्या के हे केले, कारवाई केले, मा माझ्यावर हल्ला केले. म्हणजे मला चांगलं मराठी येत नाही तर काय आज मी ज जगले म्हणजे म्हणजे माझं पुनर्जन्म झाल्यासारखं झाले. तर तो लोक होता ऑटोमॅटिक लिंगायत लोक होता, हा धनगर समाज सुद्धा आला होता, त्यांनी भाजपाचा हे हे गाठले होता. हा तू का तो कोण रे म्हटले, मी लक्ष्मण जकगोंड आहे, मी लिंगायत समाजाचा आहे, तुम्ही इथं फिरायचं नाही असं मत असं काय तर वाईट बोलायला लागले. माझं ड्रायव्हर थोडा व्हिडिओ व्हिडिओ केले थोडा. नंतर माझं माझे इतका वाईट आहे, ज जत तालुक्यामध्ये धर्म आहे, इथं धर्माचं काय तर रक्षण आहे म्हटलं होतं. आज माझं जीव जीवावर जीव उरले म्हणजे ते मी पुनर्जन्म झाल्यासारखा झाले.
मग एवढा त्रास द्यायचा गोपीचंद पडळकराचा कार्यकर्ता माझ्यावर हल्ले करता म्हणजे आता जत जत तालुक्यामध्ये पुढं आमदार झाल्यानंतर आमचं रक्षण कोण देणार? आमचं आमच्यासारखा स्वामींना मठा मठाधीशांना रक्षण देणार नाही म्हणजे सामान्य माणसाचं परिस्थिती कसं होणार? हा, एक महाराष्ट्रामध्ये कोण भाजप म्हणते, हा भाजपचं हे आहे त्याच्यावर व्हिडिओमध्ये, हा भाजपमध्ये किती जण संन्यासी आहे, योगी आदित्यनाथ आहे भाजपमध्ये, भाजपचं हे हे सिद्धांत आहे का संन्यासीवर कारवाई करायचं? हा, हे लोकांना मी विनंती करतो, हे पक्षाला सुद्धा सोय वाटत नाही. हे करायचं असले तर राजकारण प्रजाप्रभुत्वामध्ये स्वामीजीला सुद्धा व्होट घालायचा अधिकार असते का नाही? हा, आम्ही तर राजकारण केलं तर काय चूक आहे? आमच्या शिष्याला आम्ही प्रचार करतात, त्यांचे त्यांनी करतात, त्यांचे किती जर उभारले असले तर एक एकटा निवडून निवडून येणार का नाही? हा, मग ते इथे हल्ला करायचं, दंगा करायचा, हे काय हे हे सरकार आधी हे ब्रिटिश सरकार आहे का आता? हं, इथे काय प्रजाप्रभुत्व जिवंत आहे का नाही? हा, मी आता त्या त्याला सांगितलंय प्रजाप्रभुत्व अरे बाळ, प्रजाप्रभुत्वामध्ये आम्ही काय करायला आम्हाला अधिकार आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. हा, काय काय ते ಇಲ್ಲಿ ಏನಂತಾರ ಅದಕ್ಕೆ ಒಂದು ಸರ್ವಾಧಿಕಾರ ಸರ್ವಾಧಿಕಾರ ಧೋರಣೆ आहे का जत तालुक्यामध्ये? जत तालुका भारतामध्ये आहे का नाही हे तुम्ही पत्रकारांना मी विचारतो, विनंती करतो. मला दुःख वाटतंय. हा, माझा जीव उरले म्हणजे मी बोलायला लागले, माझा जीव गेल्यानंतर कोण बोलणार, बोलणे बोलायचं आहे? हा, लिंगायत माणसं, लिंगायत समाजामध्ये मी जन्म घेतलेला चूक झाला काय? माही मी काही न करता, काही प्रचार न करता, हा माझ्यावर हल्ला करता म्हणजे लिंगायत जन्म जातीमध्ये जन्म घेतलेला मी जात्यातीत मठाचा स्वामी आहे. माझ्या मठाला लिंगायत एकदम दहा पैसा सुद्धा भक्त लोक नाही, मागासवर्गीय आहे, सगळं धन मराठा आहे, सगळं समाजाचं माझं समाजाचं माझ्या मठाचे भक्त लोक आहे. इथं पत्रकार मित्र बंधूमध्ये सुद्धा माझा शिष्य मठाचे शिष्य आहे. हा, माझ्या जात्यातीत मठ आहे, बसव तत्व आहे, बरोबर बरोबर आहे, परंतु लिंगायत जन्म लिंगायत आहे, तुम्ही लिंगायतावर प्रभाव करते असा असा हे सर प्रभाव टाकण्यासाठी तुम्ही फिरायला लागले म्हणतात, म्हणजे कसं काय सांगायचं आहे? जत तालुका हे भारतामध्ये आहे का नाही? प्रजाप्रभुत्वाचं काय आहे तर चालत का नाही? तर कग्गो प्रजाप्रभुत्व काय मान्यता नाही का? हा? ನೋಡ್ರಿ, ನಾ ಹೇಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ಇಷ್ಟೇ, ಇವತ್ತು ಜೀವಂತ ನಾನು ಉಳಿದಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ನನ್ನ ನನ್ನ ಪುನರ್ಜನ್ಮ ತಿಳ್ಕೋಬೇಕು. ಬಂದ್ ಇವತ್ತು ಹಲ್ಲೆ ಮಾಡ್ತಾರ. ಹಾ, काल ते एक व्हिडिओ व्हायरल झालं म्हणून आता कळलं मला, आतापर्यंत कळलं नाही. आता दंगा केलाय मठाधिपतीला वर मठा मठाधीशावर मला माझं चव्वेचाळीस मठ आहे, मठाधिपतीवर जतला आहे, ಇದು ಮುಮ್ಮದಿಲ आहे, गुगवाडला आहे, माझं सोन्नलगीला आहे, शाखा मठ आहे, कोरेगावला आहे, कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्र तीन लो राज्यामध्ये माझं शाखा मठ आहे. आम्ही कसं फिरायचं जगामध्ये? हे इतका आमच्यावर कारवाई करतं म्हणजे हा लक्ष्मण जक्कगोंड म्हणून लिंगायत, आमचं लिंगायत माणसांना डोकं भरून ते करणार करायला लावलेला गोपीचंद पडळकर. आमच्या गाडीमध्ये एक माणूस होता, त्यांना फोन करतात, ते व्हिडिओ व्हायरल करू नका, हा केलं तर तुम्हाला बरोबर होत नाही, असं होतंय तसं होतंय म्हणून ते ते फोन करून सुद्धा दबाव घालतात. ते गोपीचंद स्वतः फोन करतात व्हायरल का झालं काय म्हणून. काय सांगायचंय ಅದಕ್ಕೆ ನಾನು ಹೇಳ್ಬೇಕಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು, ನಾವು ನಮ್ಮದೇ ಆಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ಅಧ್ಯಾತ್ಮ ಪ್ರಚಾರसाठी ಭಕ್ತಾಂच्या घरासाठी घराला जायला सुद्धा आम्हाला स्वतंत्र नाही. करायचं आम्ही जगामध्ये जगायचं कसं? हे इलेक्शन म्हणजे काय? असल्यासारखं राजकारण करायचं हे जत तालुका नाही, भारत देशामध्ये हे हे कोणाला मान्य नाही. हा गोपीचंद पडळकर ते कार्यकर्ता असं काल एक लिंगायत सारखं बोलले, आता आता आमच्यावर कारवाई करताय, पुढे निवडून आले तर ते कोण जत तालुक्यामध्ये सगळं ते ते काय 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 होणार? हा रोज काय होतं विचार करा. हा संधी योग्य निर्धार घ्या घ्या. आम्ही भाऊबंद सारखा आहे, आम्ही जातीवाद नाही, सगळं समाजाचा बंधू आम्ही अत्यंत जत तालुक्यामध्ये एकतामध्ये आहे. हे एक घागर दुधामध्ये एक काय म्हणते उप मीठ मीठ घालणार घालायला गोपीचंद पडळकर आले आलेला आहे. आमच्या माणसाला तयार करून आमच्यावर कारवाई करायला सोडतं म्हणजे जत तालुका नाश करायला आलेला आहे. हे जत तालुका नाश होते. तुम्ही विचार करा, तुमचा मुलगा बाळ आहे, मी एक संन्यासी आहे, मी मी मेले तर काय होत नाही, बसवणाला मेले तर बसवण्याचं नाव काय कोणी कोणी मरत नाही, मी गेले तर सुद्धा माझं नाव काय होत नाही. पुढे तुमची ग्रस्त माणूस आहे, तुमचा बाळ मुलगा बाळ आहे, हे जत तालुका मग भविष्य कसं होत आहे, कुठं चालले हे जत तालुका, तुम्ही विचार करायला पाहिजे. मी विनंती करतो, हे एवढा कारवाई करणारा, हे तर दांडगापणा करणारा, गुंडागिरी करणारा हे कुणी संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर लिहिलेलं नाही, आमचं रक्तात सुद्धा नाही, आमचं लिंगायत माणूस कोणी करत नाही. एक माणूस ते गोपीचंदाचं कार्यकर्ता त्यांचे सांगितल्याप्रमाणे केले त्यांचे. मी जत तालुक्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, कर्नाटकमध्ये फिरतो आजपासून मी असोपर्यंत काही तर माझ्या जीवाला काही तर धक्का झाले तर गाडी माझ्या गाडीला सुद्धा धक्का झाले तर हा गोपीचंद पडळकरांचे गँग जबाबदार आहे. मी संदेश देतो भक्त लोकांना, माझं काही तर मला चूक झाले तर संपूर्ण माझं जॉब माझं काल जखम झाले तर मला जीवाचं मला बी भ्या वाटतं बी भ्या वाटतंय. एक गोपीचंद पडळकर संपूर्ण त्यांच्यावर जबाबदारी मी भक्त लोकांना संदेश देतो.